नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:30. आता 5:30 म्हणलं की संध्याकाळच्या चहा पाण्याचा वेळ. आमच्या घरी 5 आणि 6च्या दरम्यान चहा पाणी होत असतं. म्हणजे माझ्या रील्स जशा शूट होत्या त्याच्या हिशोबाने 4 3:30च्या दरम्यान मी शॉर्ट व्हिडिओ शूटिंग करीत असते. तुम्हाला माहीतच असेल की माझ्या चॅनलवर दररोज शॉर्ट व्हिडिओ येत असतात. आणि आज 5:30 वाजले पूर्ण व्हिडिओ शूटिंग व्हायला. सकाळचं काम उरकता उरकता 1 वाजते. नंतर माझं रेसिपीचं चॅनल आहे, त्याची रेसिपी शूट करणं, एडिट करणं, त्याच्यात वेळ जातो आणि 3:30 4 फिक्स वाजतात वाजतात रील शूट करायला. आज मी साडी घातली होती रील शूट करण्यासाठी. माझं लुक कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आज काय माझे मुलं वगैरे शाळेत गेलेले नव्हते, आम्ही थोडं बाहेर गेलेलो होतो, तर शाळेच्या वेळेपर्यंत पोहोचू शकलो नाही, म्हणून त्यांना काय आज शाळेत पाठवलं नाही. आणि रिकाम्या वेळेत माझी पोरं काय करतात, माझी मुलगी काय ॲक्टिव्हिटी करते, आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग मी दाखवते बघा माझी मुलगी काय करत आहे. आणि तिचा अभ्यास वगैरे त्यांचा झालेला आहे. आणि अभ्यास झाल्यावर आज करते. माझ्या ना श्रुतीचं बी यूट्यूब चॅनल आहे, ती तिच्या यूट्यूब चॅनलसाठी व्हिडिओ शूटिंग करीत आहे. आणि अशाच ॲक्टिव्हिटी ती तिच्या यूट्यूब चॅनलवर दाखवत असते. पेंटिंग करणं, काही वस्तू बनवणं. आज काय बनवून राहिली श्रुती?
बॉक्सपासून हे बॉक्सपासून हँगर.
मोठ्या काय काय कशाचं बॉक्स घेतला पिलू?
हँगर. औषधाचा.
हे बाय, आमच्या घरी एकही औषधाचं खोकं वेस्ट जात नाही किंवा बाजारातून काय वस्तू आणलेले खोके वेस्ट जात नाहीत, कशाचंच काही जात नाही, बाटल्या जात नाहीत. सगळ्या गोष्टीचं काही ना काही बनवलं जातं आणि हे सगळ्या गोष्टी माझी श्रुती करीत असते. आज ती काय बनवणार आहे मला ते कळलंच नाही. ती काय काय बनवणार आहे बाई?
हँगर.
हँगर काय बनवणार आहे ते बनवल्यावर मी तुम्हाला दाखवीन. म्हणजे तिचं पूर्ण शूटिंग वगैरे करीन, ती तिच्या चॅनलला टाकून देईन. आणि ती पूर्ण तिचं बनून झाल्यावर ती वस्तू तुम्हाला मी दाखवल. असंच दिवसभर हिचं सुरू असतं, म्हणजे व्यस्त कधीच बसत नाही रिकामं, असंच काहीतरी उद्योग सुरू असतात. हे बाय तिचं पूर्ण खप्पा याच गोष्टीने भरलेले आहेत. काय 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 बनवले मी पाठीमागच तुम्हाला दाखवलं होतं. हे पाय हिने काय बनवलं, हे खालून काय लावले श्रुती? हे
बाट हे जो टोपण लावले.
टोपण,
हा, मिठाईच्या बॉक्सात.
मिठाईच्या बॉक्साचं टोपण साईडने लावलं आणि वरी ती मोठी चिकटपट्टी नसती का, ते चिकटपट्टी बाय, आणि बाहेरून त्याला तसं केलंय. म्हणजे ह्यात पेन वगैरे तुम्ही ठेवू शकता. बघा किती छान पेंटिंग केली त्याच्यावर, चिकटपट्टीचं बनवलंय तिने. हे पाय पेंटिंग.
माझे दोन्ही पोरं असंच काय काय करीत राहते बा, कितीच भारी दिसते आणि वळखायला येणार नाही हे काही चिकटपट्टीचं वगैरे बनवलं तर. जसं आपण ह्याच्यात पेन वगैरे फुलं बिगलं असे आहे बघा, असं करू शकतो तुम्ही. होय, किती भारी दिसते. घेतल्यात बाई बनवायला त्याला.
फॅरन लवलीचे बॉक्स.
मोठ्याने सांग की.
फॅरन लवलीचे बॉक्स
हां.
आणि हो चॉकलेटचा बॉक्स.
आणि आणखी औषधाचा बॉक्स.
हां.
दाखव, झालं का बनवून?
आहे हँगिंग डिझाईन.
मोठ्याने म्हणा काय.
Hanging design.
कुठून दाखव, असं सरळ धर असं. व्हेरी गुड, छान. कुठं अडकते आता?
आठ किती?
तिथं अडक, अलीकडून इकडून लावले तिथं.
कुठं?
ते तसं सर.
मम्मी निघली का?
दाखव, बसतंय का? हां, छान. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची, तुमच्या घरातल्या व्यक्तींची आणि तुमच्या कुटुंबाची मनापासून काळजी घ्या. Bye bye.